इकडे करवंद पण पिकलेले आहेत. किती असे पोळे आहेत, बोहराचे पोळे. मला वाटतंय तिथं त्यांनी काहीतरी बघितलंय ना, त्याच्यामुळे ते पक्षी तिकडं जोडू राहिले. मित्रांनो, आपल्याला आंबा पिकलेला सापडलेला आहे आणि लय गोड पण आहे. नमस्कार मित्रांनो, मी आज आलो इकडं आमच्या गावच्या मागच्या बाजूला एक धबधबा आहे. पण मग आता सध्या पाणी नाही राहत, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळं. इकडं बघू शकता केम डोंगर आहे आणि त्याच्याच इकडच्या साईडला जी दरी आहे ना, तिकडं मागं तिकडं धबधबा आहे. आपण थोडंसं जाऊन बघू बरं तिकडं पाणी आहे का नाही, काय कसं काय वातावरण आहे. कारण की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो कुठं आहे फिरायला स्पॉट नाही, तर आपण तेच बघायला जाणार आहे. माझ्या मागं तुम्ही बघू शकता केम डोंगर. केम डोंगराच्या दरीमधलं तुम्ही वातावरण बघू शकता. इकडं काही गावं आहेत, तिकडं जो बंधारा आहे तो पण त्याच्यातलं पण पाणी आटलेलं आहे. आणि इकडं तुम्ही वातावरण बाकी बघू शकता. इकडं पण गावं आहेत, पण नदीला काही पाणी नाही कुठं दिसत. तिकडं जे समोर मित्रांनो झाड दिसतंय तिकडच्या साईडला तो धबधबा आहे आणि इकडच्या साईडला पण एक पाण्याचा झिरा आहे. पहिले आपण तिकडं जाऊन तिकडं बघू बरं तिकडं पाणी आहे का नाही. पावसाळ्यानंतर ज्यावेळेस पाणी उघडतं ना, त्याच्यानंतर पाणी प्यायला एकतर बंधारे नाही तर मग असे पाण्याचे छोटे छोटे झिरे असतात, तिथंच बैल वगैरे पाणी प्यायला आणावं लागतं. म्हणजे गावातल्या ज्या गाई चरायला वगैरे येतात ना, त्या गाई चरायला इकडे येतात. आणि उतरायला असं एकदम रस्ता आहे खडकाचा, पण इकडून आता आरामात खाली उतरू आणि त्याच्यानंतर तिकडे जाऊ. इकडे करवंद पण पिकलेले आहेत बघा, इथं 3 आहेत, अजून काही एवढी पिकायला सुरुवात नाही, बघू शकता. आंबटच आहेत थोडे. आणि इकडे बघा काट्याचे झाड पूर्ण असं तुटून पडलेलं आहे. हे बघा इथं पाणी राहायचं, इथे नाही काय झिरा राहायचा, लई पाणी असं असायचं, पण आता काय ते पूर्ण कोरडे झालेले आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं पण पाणी नाही. ही जागा आहे.
चला, आपण जो मेन कडा आहे, जिथं तो धबधबा आहे, तिथं जाऊन बघ. मांडवीचा धबधबा असे पण म्हणतात. तर आपण आता तिकडे जाणार आहे. खाली तुम्ही बघू शकता, तिकडं गाई पण चरायला आणलेले आहेत. खाली जे गाव दिसतंय ना, तिथून त्या गाई चरायला इकडं डोंगराला येतात. आपण मित्रांनो मागच्या व्हिडिओत बघितलं होतं का केमचा डोंगर पण पेटलेला होता. आणि इकडं पण बघू शकता, समोर जे आपल्याला तिकडं दिसतंय ना, पूर्ण डोंगर तिकडं जळालेला आहे. आणि केमचा पण डोंगर इकडच्या साईडला जळालेला आहे. तेव्हा काळं दिसतंय ना, इकडच्या साईडला जळालेला आहे. समोरच तो आपल्याला जिथं तो कडा दिसतोय ना, तिथंच तो धबधबा आहे, मांडवीचा धबधबा. दगडीवरती रानातले पक्षी बसत असतील म्हणून पूर्ण असं घाण करून ठेवलेलं आहे त्यांनी. तर इथं थोडंसं पुढं आलो ना, तर हे बघा, रानातल्या प्राण्याने काहीतरी खायला आहे, बकरी वगैरे. तर त्याचे हे केस बघा, त्यांची विष्ठा केली आहे ना, त्याच्यामध्ये हे केस बघा. मी एकटा आहे आणि इथं बघून थोडीशी भीती वाटली, त्याच्यामुळं आपण आता इथं जाऊन इथून लगेच आता परत निघू. तुम्ही माझ्या मागे तो धबधबा बघू शकता, किती असं उंच आहे. त्याच्यावरून जर पाणी पडलं ना, तर पाणी परत वाऱ्यानं वरती येत आहे. आणि मध्ये एकदम असं पोकळ भाग आहे, त्याच्यामुळे जे पाणी मध्ये जर कोणी लपलं ना पावसाळ्याच्या दिवसात, तर थेंबभर पण पाणी तिथं जात नाही, म्हणजे थोडा पण माणूस भिजत नाही. पण थोडंसं तिकडे जाऊ, तिकडे बर पाणी आहे का बघू. तर अजून तरी पाणी आहे. इकडं ओलावा दिसतोय, म्हणजे भरपूर असं. आणि इकडं पक्षी पण आता उडून गेले, पाणी प्यायला आले असतील ना. बघा, इकडच्या साईडला थोडंसं पाणी आहे, तिथे ज्या मधमाख्या आहेत त्या पण पाणी प्यायला आल्या. आणि इकडे पण हे थोडंसं पाणी, किती दिवस राहतं ते नाही माहिती, मग आहे आता सध्या तरी आहे. आणि इकडं पूर्ण अशी ती दरी आहे, तिकडे बघू शकता एक पक्षी पण आलेला आहे. बघा किती मोठा पक्षी आहे.
मला वाटतंय तिथं त्यांनी काहीतरी बघितलंय ना, त्याच्यामुळे ते पक्षी तिथं उडू राहिले. आपण पण जाऊन बघू बरं काय आहे नेमकं तिथं. नाही का 2-3 वेळेस पक्षी गेले. आपण इकडच्या साईडला थोडीशी जागा आहे, आपण तिकडून तिथं जाऊ बरं. ते बघा पक्षी अजून तरी चक्रा मारू राहिले. आणि इकडच्या साईडने तो तुम्ही कडा बघू शकता कशी अशी दरी आहे ती. ते बघा पक्षी अजून तरी उडू राहिले तिकडं. समोर जे झाड दिसतंय ना तिथंच आहे. तिकडं ते बघा उडून गेलं. ते बघा पक्षी होता तो तिथं होता, तो बघा तिथं जाऊन झाडावरती बसला. त्याच्यामुळेच ते वरती जे दुसरे पक्षी होते ते येऊन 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 त्याला टोचा मारत होते आणि तो जाऊन आता त्या झाडावरती बसला तिथं. तर इकडे ही दरी तुम्ही बघू शकता आणि तिकडे वरच्या साईडला मधाचे पण भरपूर असे पोळे आहेत. ते बघा काळे काळे तिकडे जे दिसू राहिले वरती ते आहेत. आणि गावित परिवाराचं जे डोंगर देवाचं गौळ म्हणतो ना ते पण इकडच्या साईडला आहे, वरच्या साईडला आहे. तर त्याच्यासाठी ज्यावेळेस डोंगर देवाचा कार्यक्रम राहतो त्यावेळेस पौर्णिमेच्या दिवशी दर्शनाला येतात ना, त्या दिवशी सकाळी दर्शनाला इकडनं खालून आणि असं वरती चढावं लागतं आणि त्याच्यानंतर तिथून वरती असं निघावं लागतं आणि यायला हाच रस्ता राहतो. तर आपण आता थोडं राहिले, जाऊ आता तिकडे. आपण आता त्या धबधब्याच्या खाली आलोय आणि वरती तुम्ही बघू शकता ते बघा किती असे पोळे आहेत, भोवराचे पोळे. म्हणजे त्याला कोणी कोणी मध पण म्हणतो, पण मधापेक्षा त्याची माखी मोठी राहते, त्याच्यामुळे त्या भोवर म्हणतात. तर तुम्ही बघू शकता किती असे पोळे आहेत. आणि इकडं खाल्ल्या साईडला ते जिकडं वर खाल्ल्या साईडला जे वरती दिसते ना तिकडं पावसाळ्याच्या वेळेस जर कोणी पण लपलं तर किती पण पाणी आलं तरी माणूस भिजत नाही. आणि वरून जे पडणारं थोडंफार पाणी आहे ते इथं येऊन साचलेलं आहे. थोडंसं खडकाची जागा आहे ना, डोबकं आहे ना, त्याच्यामध्ये इथे थोडंसं पाणी आहे. तुम्ही बघू शकता किती असा मोठा कडा आहे आणि त्याच्यामध्ये भोवरं आहेत. चला तर आपण आता परत निघू आणि ज्या वाटेने आलो होतो त्याच वाटेने परत जाऊ. तर आपण वरती चढलोय, जिथून आपण उतरलो होतो ना तिथूनच वरती चढलोय आणि आपण आता परत तिकडच्या साईडला जाणार आहे. आपण परत पोहोचलो त्या धबधब्याच्या वरती. इकडं वरती जे पाणी राहतं ना, इथून खाली पाणी पडतं, इथं तो धबधबा तयार होतो. आणि इकडच्या साईडला मस्त असं शुद्ध पाणी आहे प्यायला. तर बघू शकता इकडे ती जागा आहे आणि इकडं थोडे थोडे असं झिऱ्यांमध्ये ते पाणी आहे. तर आपण आता इथं पाणी पिणार आहे. एकदम असं थंड पाणी आहे मित्रांनो. चला तर आपण पाणी पिलंय आणि इकडं मला पाण्यात काहीतरी इथं बघायला भेटलं. तर पाण्यातून कसले तरी असे कोंब वरती आलेले आहेत. तुम्ही हे बघा, फोन पाण्यात टाकणार आहे, मध्ये मध्ये भर बघू कसं व्हिडिओ दिसतोय ते तुम्ही आता बघा. मी जे गौळ सांगत होतो ते तिथं समोर आहे आणि उतरायला अशी जागा आहे तिकडून खालून आणि त्याच्यानंतर इथं दर्शन वगैरे करून आणि इकडून चढून निघावं लागतं. आपण आता इकडच्या साईडला एक रस्ता आहे, इकडच्या साईडला एक रस्ता आहे, आपण आता त्याच रस्त्याने जाणार आहे. आणि इथे एक आंबा पण आलेला आहे, अजून पिकायला सुरुवात नाही पण आंबे लई लागलेले आहे. आपण आता तिकडूनच जाणार आहे.
जे धबधब्याला जे पाणी पडतंय ना, त्या नॉर्मल अशा छोट्याशा झरीवरूनच पडतंय. चला, आपण आलो ते आता आंब्याच्या झाडाखाली आणि इकडं बघा, ते आंबे पडलेले आहेत, खराब आंबे आहेत ते पडलेले आहेत. आता आपण आता वरच्या बाजूने जाऊ. मित्रांनो, आपल्याला आंबा पिकलेला सापडलेला आहे आणि लय गोड पण आहे. हे बघा, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हा आंब्याचे आपण एक आंबा खाल्ला आणि इकडच्या साईडला लय आंबे आलेले आहेत, तिकडच्या साईडला नाही आले. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओत आता भेटू. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.